मिठाईच्या डब्यातला भाव खाऊन जाणारा मऊ लुसलुशीत गाजरचा हलवा आज आपण तयार करणार आहोत. बऱ्याच वेळेला हा हलवा जो आहे तो फूड कलर वापरून त्याला रंग आणला जातो. आज आपण अगदी नैसर्गिकरित्या ह्याला रंग आणणार आहोत आणि त्याच पद्धतीने पौष्टिक कसा हा बनवता येईल ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी गाजर घेतलेले आहेत. हे 250 ग्रॅम गाजर आहेत आणि छोटे छोटे हे 4 गाजर आहेत. सध्या बाजारामध्ये भरपूर असे गाजर आलेले आहेत, याला गावठी गाजर आपण म्हणतो. तर इथे आता गाजराची साल मी काढून टाकते. यानंतर दोन्ही टोकं ह्याची काढून टाकायची आणि पुन्हा एकदा स्वच्छ ह्याला धुवून घ्यायचं आहे. इथे गाजर मी स्वच्छ करून घेतले, पाण्याखाली चांगलं धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायचे आहेत. फोडी तुम्ही ओबडधोबड कशाही करू शकता, कारण आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर इथे बघा फोडी ज्या आहेत त्या मी तयार करून घेते. या पद्धतीने तुम्ही गोल गोल सुद्धा गाजर कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व गाजर आता हे चिरून घेते. इथे मी सर्व गाजर चिरून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला आपण सुरुवातीला असंच वाटून घेऊया. तर मिक्सरला मी ह्याला फिरवून घेतलं, बारीक करून घेतलं. यानंतर इथे मी घेतलेला आहे 1 कप पाणी. यातलं अर्धा कप पाणी आपण आता वापरणार आहोत. अर्धा कप बाजूला ठेवून देऊया. पुन्हा एकदा हे मिक्सरला आपण चांगलं बारीक करून घेऊ. इथे गाजराचा आपल्याला ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण नारळाचं दूध काढतो तशाच पद्धतीने आपल्याला 2 ते 3 वेळा हे व्यवस्थित मिक्सरला बारीक करून ह्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि ह्याला प्रेस करून ह्याचा बघा ज्यूस काढून घेतलेला आहे. आता उरलेला जो चोथा आहे तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि पुन्हा ह्यामध्ये अर्धा कप पाणी घालून ह्याला फिरवून घ्यायचं. तर इथे उरलेलं अर्धा कप पाणी आपण घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी फिरवून घेते. बघा अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलं. आता पुन्हा ह्याला गाळून घ्यायचं. 1 कप पाणी आपण इथे वापरलेलं आहे. जो चोथा उरलेला आहे पुन्हा एकदा आपण ह्याला चांगल्या मिक्सरला वाटून घेऊया. अर्धा कप पाणी पुन्हा इथे वापरलेलं आहे. एकंदरीत 1.5 कप पाणी इथे आपण वापरलं गेलेलं आहे. आता व्यवस्थित ह्याचा ज्यूस मी काढून घेतलेला आहे. पुन्हा एकदा बारीक गाळणीने गाळून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित ह्याचा ज्यूस निघेल. आता इथे हा गाजरचा ज्यूस जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे कपने किंवा वाटीने. तर इथे मी मोजून घेते. तर इथे बरोबर हा 2 कप ज्यूस झालेला आहे. एक मात्र इथे लक्षात ठेवायचं आहे की हा फक्त आपल्याला ज्यूस हवा आहे, ह्यामध्ये कुठेही गुठळ्या असता कामा नये. आता याला गॅसवर आपण ठेवून देऊया. इथे मी तुम्हाला दाखवते आहे बघा, हा फक्त ज्यूस आहे, ह्याच्यामध्ये कुठेही गुठळी नाहीये.
आता मध्यम आचेवर आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे. थोडासा गॅस मंद ठेवूया आणि आपण पुढची प्रोसेस करू. इथे मी घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. तर कांदा पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने 10 चमचे हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा कप हे कॉर्नफ्लॉवर आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी थोडं थोडं करून घालते आहे, मात्र अर्धा कप पूर्ण पाणी आपल्याला इथे लागणार आहे. तर पहिला आपण 1.5 कप पाणी वापरलं, आता आपण अर्धा कप पाणी वापरलं, म्हणजे एकूण 2 कप पाणी आपण इथे वापरलेलं आहे. हे कॉर्नफ्लॉवर आपण ह्या ज्यूसमध्ये घालायचं. ह्याला सतत ढवळत राहायचं आहे, नाही तर कॉर्नफ्लॉवर खाली बसेल आणि त्याच्या गुठळ्या तयार होतील, त्यामुळे सतत ह्याला हलवत राहायचं आहे. आता इथे मी घेतलेला आहे पाऊण कप गूळ. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 1 कप गूळ पण घेऊ शकता. मी इथे पाऊण कप गूळ घेतलेला आहे आणि पाव कप ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. ह्याला फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, ह्याचा पाक करायचा नाही. अशा पद्धतीने गूळ मी विरघळवून घेतलेला आहे आणि ह्याला गाळणीने गाळून घेते आहे मी. तर इथे बघा, हा गूळ जो आहे तो सुद्धा पाऊण कप झालेला आहे. तर हा सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. गॅस मी मंद ठेवलेला आहे सध्या, तर मग पटकन त्याच्या गुठळ्या तयार होतील. कॉर्नफ्लॉवर आणि गूळ विरघळवून घेण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्ही आधीच करून घ्या, म्हणजे मग ह्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. अगदी ह्याला सतत हलवत राहा. बघा, हे 5 मिनिटातच चांगलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता असं घट्ट व्हायला लागलं की ह्यामध्ये 1 चमचा मी तूप घातलेला आहे. आता पुन्हा ह्याला चांगलं असं ढवळवत राहायचं आहे. मध्यम आचेवर पटापट हे करत राहायचं आहे. ह्याला बिलकुल सोडून द्यायचं नाही, सतत आपल्याला ह्याला ढवळवत राहायचं आहे. आता थोड्या वेळाने पुन्हा मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. हे अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला चांगलं ढवळवत राहायचं आहे. साधारणतः मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटं ह्या प्रोसेससाठी आपल्याला लागतात. इथे मी वेलची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि थोडंसं जायफळ किसून घालते, कारण की आपण गूळ वापरलेला आहे. आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता थोडंसं ट्रान्सपरंट व्हायला लागलेलं आहे. आता ह्याला सतत असं हलवत हलवत राहायचं आहे आपल्याला, जिथपर्यंत हे ट्रान्सपरंट होत नाही. आता इथे मी घेतलेले आहेत मगजबी, ह्या थोड्याशा मी भाजून घेतलेल्या आहेत. ह्याऐवजी तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा मग काजूचे तुकडे वापरू शकता किंवा काहीही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे ह्या मगजबिया होत्या म्हणून मी त्या घालते. हलवा दिसायला खूप छान दिसतो. आता हे बघा, हे खूप घट्टसर होत चाललेलं आहे. आता पुन्हा मी 1 चमचा ह्यामध्ये साजूक तूप घातलेला आहे आणि हे व्यवस्थित आता आपण ढवळवत राहूया.
आता हा हलवा जो आहे तो तुम्हाला सॉफ्ट हवा आहे की थोडासा चिवट हवा आहे की एकदम चिवट हवा आहे तो तुमच्यावर अवलंबून आहे. हे आता होत आलेलं आहे, ह्याला चिकटपणा येण्या अगोदरच आपण ह्याला काढून घेणार आहोत. तर जितकं जास्त तुम्हाला चिकटपणा हवा आहे तितकं जास्त वेळ तुम्ही ह्याला ठेवू शकता, पण मला इथे सॉफ्ट हे तयार करायचं आहे, त्यामुळे मी मंद आचेवर हे ठेवून दिलेलं आहे. ज्या भांड्यात आपल्याला हे जमा करायचं आहे त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं सर्व बाजूनी. आता मी इथे हे छोटंसं भांडं घेतलेलं आहे, काचेचं आहे. आणि इथे बघा हे मिश्रण जे आहे ते खूप काही घट्ट झालेलं नाहीये, पण हा हलवा जो आहे तो एकदम सॉफ्ट तयार होणार आहे. मात्र हे मिश्रण जे आहे ते अगदी ट्रान्सपरंट तयार झालेलं आहे. असं असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व हे एका भांड्यात काढून घेते. सर्व मिश्रण आपण ह्या ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी जवळजवळ 1 तासभर हे ठेवलेलं आहे आणि मस्त असा हा हलवा तयार झालेला आहे. आणि त्याच्या सर्व बाजू ज्या आहेत त्या मस्त अशा सुट्या झालेल्या आहेत. अगदी आपल्याला मिठाईच्या डब्यामध्ये जसा दिसतो तसाच हा हलवा तयार झालेला आहे. मात्र मिठाईच्या डब्यातला हलवा जो असतो त्याला फूड कलर वापरलेला असतो. इथे आपण नॅचरल हा हलवा तयार केलेला आहे. शिवाय साखरेऐवजी आपण इथे गूळ वापरलेला आहे. तर एकदम मस्त हा हलवा तयार होतो. कधी तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ बनवायचा असेल किंवा स्वीट काहीतरी पाहुण्यांसाठी बनवायचं असेल तर नक्की हा हलवा तयार करून बघा, अगदी छान बनतो आणि स्वादिष्ट लागतो. ह्याचा कलर आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी मस्त हा हलवा आपला तयार झालेला आहे आणि मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. कापण्यावरून तुम्हाला दिसेल की हा किती लुसलुशीत तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत ही मस्त अशी मिठाई तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. मात्र किती आपल्याला ह्याला चिवट ठेवायचं आहे किंवा सॉफ्ट ठेवायचं आहे हे आपल्यावर अवलंबून आहे. मी इथे हा हलवा जो आहे तो सॉफ्ट तयार केलेला आहे, चिवट तयार केलेला नाहीये. आणि आपण ह्याचे मस्त असे पीसेस तयार करून घेऊ. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त हा हलवा तयार झालेला आहे. पाहूनच खावासा वाटतो, इतका मस्त हा हलवा तयार होतो. तर तुम्हाला दाखवते आता मी हा हलवा किती मस्त तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत सॉफ्ट लवचिक असा हा तयार झालेला आहे. बघा, हलवाईच्या दुकानात मिळतो त्यापेक्षाही पौष्टिक असा हा गाजरचा हलवा आज आपण इथे तयार केलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आता तुम्हाला मी तोडून दाखवते हा हलवा किती सॉफ्ट तयार झालेला आहे.
हा बघा, एकदम तोंडात टाकताच विरघळेल इतका सॉफ्ट तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.